नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो विषय आहे तो आहे की ज्याला आनंद कळतो त्याला आनंद मिळत नाही. आता बरीचशी लोक मला म्हणतील की असं कसं काय बोलतोयस तू, पण हा फॅक्ट आहे. कारण कसं असतं माहिती आहे का, दोन प्रकारचा आनंद असतो. एक असतो टेम्पररी आनंद, एक असतो परमनंट आनंद. पण 99.99% लोक हे फक्त टेम्पररी आनंदावरच जगत असतात. खूप कमी लोक असतात जी ॲक्च्युअलमध्ये परमनंट आनंदामध्ये आयुष्य जगत असतात. पण आपल्याला जो आनंद मिळतोय हा टेम्पररी आहे का परमनंट आहे हे कळणं, त्यालाच म्हणतात आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला दृष्टी मिळणं, आयुष्यामध्ये जागं होणं. कारण कसं असतं माहिती आहे का, टेम्पररी आनंद जो असतो ना तो क्षणिक असतो. सपोज एक रेग्युलर उदाहरण देतो. बऱ्याचशा लोकांना नॉनव्हेज प्रचंड आवडतं. आज जर त्यांना म्हटलं कोणी की यार आज तुला नॉनव्हेज खायचंय, त्यांना प्रचंड आनंद होतो की आज आपल्याला संध्याकाळी नॉनव्हेज खायचंय. मग ती बनण्याची प्रक्रिया होईपर्यंत, खाईपर्यंत त्यांच्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. खाल्ल्यानंतर पण त्यांना एक भारी वाटतं, भरपूर भारी वाटतं. पण तो जो आनंद असतो ना तो एक टेम्पररी असतो. उद्या जर त्यांना येऊन एखादा व्यक्ती बोलला की तुला आज नॉनव्हेज खायचंय, तर आणखी त्यांना तेवढाच आनंद होतो. आणि असं करत त्यांनी आयुष्यभर जरी ती गोष्ट खाल्ली तरी ते ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये कधी तृप्त नाहीत होणार. त्याला क्षणिक आनंद मिळतो तेवढ्यापुरता तेवढा, पण त्याला परमनंटवाला आनंद नाही मिळत. आज किती जरी खाल्लं ना, उद्या अजून तेवढी क्रेविंग उठतेच, आपल्यामध्ये ती इच्छा राहतेच. मी ते एकच उदाहरण सांगतो, याच्यातला अर्थ असा नाही आहे की ते एकच उदाहरण. अशा भरपूर गोष्टी आहेत आपल्या आयुष्यामध्ये ज्यांच्याकडे आपलं कधी लक्ष नसतं, पण त्या गोष्टी आपल्याला एक टेम्पररी आनंद देत असतात. भरपूर गोष्टी आहेत, पण आपण ह्या गोष्टीकडे कधी ऑब्झर्व नाही करत. आपण त्या तात्पुरत्या आनंदामध्ये इतके अडकलेलो असतो ना, आपल्याला एक्झॅक्टली सगळ्या गोष्टी क्लिअर कट दिसत नाहीत. जेही साधू संत असतील किंवा जेही महान लोक आहेत ना, त्यांना ह्या गोष्टी दिसत असतात की मी जी गोष्ट करतोय त्या गोष्टीमध्ये एक्झॅक्टली काय नाही आहे. कारण मी ही गोष्ट आजपर्यंत भरपूर वेळेस केलो आयुष्यामध्ये, तरी पण मला ह्या गोष्टीमुळे माझी तृप्ती नाही झालेली. आणि मी आयुष्यभर जरी करत राहिलो तरी पण मला काय मिळणार नाहीये. हे ज्यावेळेस लोकांना दिसायला लागतं ना, त्यावेळेस मग आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये प्रॉब्लेम सुरुवात होतो. मग ती कुठलीही गोष्ट असू द्या, माणसाला समाधानच मिळत नाही. आपल्याला एखादी जर गोष्ट पाहिजे ती मिळाली ना, तिचा एक आनंदाचा एक पर्टिक्युलर कालावधी असतो, तिथपर्यंतच ती गोष्ट आपल्याला आवडत असते. त्यानंतर परत तिच्यातला रस हळूहळू कमी व्हायला लागतो. बघा, आपण एखादा नवीन मोबाईल घेतो, थोडे दिवस आपल्याला प्रचंड भारी वाटतं, यार काय मोबाईल आहे वगैरे वगैरे, एक आठवडाभर महिनाभर त्याचं एक फिलिंग राहतं. नंतर तो मोबाईल कुठं पडलाय, कसा चार्जिंगला लावलाय, काय झालाय, आपण त्याकडे तेवढं आपलं त्याच्याविषयी प्रेम नाही राहत, उगा आपण ऑपरेट करत असतो. जसं जसं तो मोबाईल जुना व्हायला लागतो ना, तसं तसं त्याच्याविषयी जी अटॅचमेंट असते ना ती कमी व्हायला लागते. कुठलीही गोष्ट घ्या, नवीन गाडी घेतलो थोडे दिवस भारी वाटतं, नवीन ड्रेस घेतलो 4-5 दिवस भारी वाटतं, यार कसा शर्ट आपण सगळ्यांना दाखवत असतो वगैरे वगैरे, कारण त्याचा एक टेम्पररी आनंद असतो. ह्या झाल्या भौतिक गोष्टी, आणि आपण ह्या गोष्टींमध्येच आयुष्यभर आनंद हुडकत असतो. त्याने आपल्याला टेम्पररी आनंद मिळतो, पण तो आनंद आपल्याला परमनंट राहत नाही. गेल्या वर्षी पण आपण दिवाळीला खूप छान कपडे घेतलेलो असतो, तरी पण पुढच्या वर्षी दिवाळीला घेण्याची आपली इच्छा होतेच ना. आणखी कॉन्स्टंट आपल्याला घेऊच वाटतात, ह्या गोष्टी करूच वाटतात. नवीन काय आहे, आपण सगळ्या गोष्टी कॅच करून स्वतःला भरण्याचा प्रयत्न करत असतो, पण डीप विदिन आपण स्वतःला किती जरी भरण्याचा प्रयत्न केला तरी आपण रिकामेच राहत असतो. ह्या गोष्टी ज्यावेळेस आपल्याला दिसायला लागतील ना, त्यावेळेस म्हणायचं की आपल्या आयुष्यामध्ये आपण जागे झालो, आपल्याला गोष्टी दिसायला लागल्या. मध्ये मी पुण्यामध्ये राहत होतो आणि एकदम टॉप एरियामध्ये राहत होतो. म्हणजे बऱ्याचशा लोकांचं ड्रीम असतं की मला तिथे जाऊन राहायचंय, पण त्या एरियामध्ये मी राहत होतो. पहिल्यांदा इनिशियली मला भरपूर आनंद वगैरे आला, इनफॅक्ट डेली आनंद येत होता. पण ज्यावेळेस मी तिथं राहत होतो ना, सगळ्या गोष्टी सुख सुविधा सगळ्या मिळाल्या होत्या, पण मी स्वतःला ऑब्झर्व करत होतो की डीप विदिन मी रिकामाच आहे. मला ते पुरेपूर समाधानच मिळत नव्हतं. आतून मी शालोच होतो. सगळ्या गोष्टी, सगळ्या सोयी सुविधा माझ्या जवळ आहेत, तरी पण आतमधून जे पोकळी आहे ना ती तिथंच आहे. कशाचा ना कशाचा आपल्यामध्ये अभाव आहे. कारण त्याच्या अगोदर मला बऱ्याचशा गोष्टी माहीत होत्या, त्यामुळे मी स्वतःला ऑब्झर्व करत होतो. इनफॅक्ट डेली लाईफमध्ये सुद्धा मी ह्या गोष्टी कंटिन्युअसली करत असतो. ध्यान म्हणजे काय आहे, स्वतःकडे बघणं की माझ्या ॲक्च्युअलमध्ये आतमध्ये काय होईल आहे. आणि ही जी कॉन्स्टंट प्रोसेस चालू असते आपली 24 तास, आपल्याला आनंद जरी झाला तरी आपण बघत असतो की कशामुळे आनंद झाला, किती वेळ थांबला. ह्या सतत गोष्टी बघत राहणं ह्यालाच म्हणतात ध्यान, ह्यालाच म्हणतात मेडिटेशन. पण आपण ह्या दुनियामध्ये एकदा जर हरवलो ना, आपल्याला ह्या गोष्टी एक्झॅक्टली नाहीत कळत. माझा एक मित्र गाठ पडला होता मला, जो मागचे 4-5 वर्ष झाले एका रिलेशनमध्ये आहे. आणि आज मला म्हणत होते की सुजित, ज्या लोकांना कोणी नसतं त्यांना ती गोष्ट हवी वाटत असते. आज माझ्याकडे आहे सगळ्या गोष्टी, पण मी त्या गोष्टींपासून बोर झालोय, त्यामध्ये रसच नाही राहिला. लोकांना नाहीतर असावं असं वाटतंय, ज्याच्याकडे आहे त्याला त्या गोष्टीची व्हॅल्यू नसते. त्याचे एक्झॅक्टली ते शब्द होते असं. म्हणजे हे प्रत्येक गोष्टीमध्ये असतं आयुष्यामध्ये. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाच्या असतात, भरपूर महत्त्वाच्या असतात. थोडा बहुत वेळ आपण आनंदी राहू शकतो, पण जेव्हा हा प्रॉब्लेम आपल्याला आयडेंटिफाय होतो, जेव्हा आपल्याला ही गोष्ट कळायला लागते की यार आपण काही जरी केलं तरी आयुष्यामध्ये आपण सॅटिस्फाय नाही होणार, आपल्याला समाधान नाही मिळणार, त्यावेळेस मग तिथून आपल्या आयुष्यामध्ये अध्यात्माची सुरुवात होत असते. मग तिथून माणूस स्पिरिच्युअलिटीमध्ये एंटर करत असतो. मग स्वतःला विचारत असतो की हे जे खालीपण आहे ते एक्झॅक्टली का आहे, कशामुळे भरत नाही ते खालीपण. सगळ्या गोष्टी करून बघितल्या आयुष्यामध्ये, सगळ्या गोष्टी माझ्या जवळ आहेत, तरी पण मी समाधानी का नाहीये? एक्झॅक्टली मी आहे तरी कोण, माझा स्वभाव कसा आहे, मी कसा आहे, मी कोण आहे, हे जे प्रश्न ज्यावेळेस आपल्याला पडायला लागतात ना, मग तिथून आपल्या आयुष्यामध्ये खरी अध्यात्माची सुरुवात व्हायला लागत असते. पण इथपर्यंत जाणं म्हणजे आयुष्यामधलं सगळ्यात मोठं भाग्य आहे. कारण आपण ह्या टेम्पररी गोष्टींमध्ये इतके अडकलेलो असतो ना, आपण ह्या गोष्टीतून बाहेर नाही पडत. त्यासाठी महत्त्वाचा असतो एकांत. आपल्याला वेळ मिळाला ना, आपण ह्या गोष्टींबद्दल विचार करायला लागत असतो, पण आपण स्वतःला कधी वेळच देत नाही.
24 तास आपण काही ना काही करत राहत असतो. 24 तास कोणाची ना कोणाची संगत करतो, काही ना काही ऐकत राहतो, बघत राहतो, स्वतःला कंटिन्यू व्यस्त ठेवतो, स्वतःला कधी वेळच नाही देत. आणि वेळ न मिळाल्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी एक्झॅक्टली लक्षात नाही येत. आणि परत वेळ निघून गेली ना, परत ह्या गोष्टी करून काही उपयोग नसतो. कारण आपलं जे तारुण्य असतं ना, ह्या तारुण्यामध्ये आपण ज्या गोष्टी पेरत असतो ना, त्याचा आपल्याला नंतर आयुष्य जगण्यासाठी आनंद येत असतो, त्याचं फळ हे नंतर मिळत असतं आपल्याला. पण मोस्टली आपल्याला ह्या गोष्टी कोणी सांगत नाही आणि आपण ह्या गोष्टींचा कधी विचार करत नाही, कारण आपल्याकडे तेवढा कधी वेळच नसतो. खूप भाग्यवान असतात ती लोक ज्यांना ॲक्च्युअलमध्ये योग्य वेळेवर ह्या गोष्टी कळत असतात. याच गोष्टीला आधारित मी संत कबीरदासजींचा एक दोहा ऐकला होता. सुखिया सब संसार है खाए और सोए, सुखिया सब संसार है खाए और सोए, दुखिया दास कबीर है, दुखिया दास कबीर है जागे और रोए. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट कळते की एक्झॅक्टली मी काही जरी केलो तरी मला एक्झॅक्टली खरा पुरेपूर आनंद मिळणार नाहीये, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये ते बेचैनी निर्माण होते की मी चुकीच्या मार्गाने जातोय. आणि ज्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी कळायला लागतात ना आणि आपण ह्या आयुष्यामध्ये ह्या गोष्टींपर्यंत जाऊन पोहोचतो, त्यावेळेस मग आपल्याला इतरांविषयी कळवळा निर्माण होतो. लोकांनी पण इथपर्यंत यावं ही एक आपल्या आतमध्ये एक करुणा जन्माला येत असते आणि त्या गोष्टीसाठी आपण जगत असतो. आपण लोकांना ओरडून सांगत असतो की बाबा इथं तो आनंद नाहीये, ऐकून घेण्यासाठी कोणी तयार नसतो, कारण क्षणिक आनंद हा लवकर मिळत असतो, त्यासाठी जास्त कष्ट करावं लागत नाही. पण त्या क्षणिक आनंदामधली ज्यावेळेस आपल्याला व्यर्थता दिसायला लागते ना, मग आपण परमनंटवाल्या आनंदाकडे शिफ्ट होत असतो. याच गोष्टीला आधारून तुकोबारायांचा एक अभंग देखील आहे. तुका म्हणे जन हे वेडे, तुका म्हणे जन हे वेडे, ऊस टाकोनी खातीवाडे. म्हणजे लोकांना परमनंट आनंद कळतच नाहीये, ते टेम्पररी आनंदाच्या गोष्टीच्या क्षणिक गोष्टीच्या पाठीमागं लागलेली आहे सगळी दुनिया. त्यामुळे तुकोबाराय तसं म्हणतायत की तुका म्हणे जन हे वेडे, ऊस टाकून खातीवाडे. त्यामुळे ज्यावेळेस माणसाला आयुष्यामधला ॲक्च्युअलमध्ये आनंद कळायला लागतो ना, त्यावेळेस त्याला छोट्या छोट्या गोष्टींमधला आनंद जास्त मॅटर नाही करत. म्हणून मी असं म्हटलं होतं की ज्यावेळेस माणसाला आनंद कळतो ना, त्यावेळेस त्याला आनंद नाही मिळत. आपल्याला बऱ्याचदा एक प्रश्न पडत असतो की आयुष्यामध्ये की जी महान लोक असतात ती एवढी सिरियस का असतात आयुष्यामध्ये? त्याच्या पाठीमागचं हे उत्तर आहे की ते छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांना आनंद नाही मिळत, ते कॉन्स्टंट एका आनंदाच्या स्थितीमध्ये असतात. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करू शकता. जर चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करू शकता. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.